मित्रांनो, तुम्हाला swing trading करायचं, पण स्विंग ट्रेडिंगसाठी बेस्ट क्रायटेरिया काय असेल की आपण कुठे बाय करू शकतो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता या ठिकाणी मित्रांनो, आज मी कोणतं तुम्हाला स्कॅनर वगैरे देणार नाही. स्टॉक आयडेंटिफाय करण्यासाठी तुम्हाला जे स्टॉकमध्ये मोमेंटम येणार आहे किंवा मोमेंटम आलेले किंवा डाऊनफॉलमध्ये असे स्टॉक तुमच्याकडे जे असतील वॉच लिस्टमध्ये, तर तिथे हा क्रायटेरिया फुलफिल होणार आहे. तिथे तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी एक बिग मोमेंटम अचीव करू शकता. ती कशी? एकदम सिम्पल आहे. आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं मित्रांनो, इंडिकेटरवर जायचं. इंडिकेटरवर गेल्यानंतर आहे ना, आपल्याला आहे ना मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल हे लावायचं आहे. आता मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल काय असतं हे सर्वांना माहिती आहे. आपला डेडिकेट व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन तो पहा, तिच्यामध्ये इन डिटेल कन्सेप्ट सांगितली. आता आपण हिच्यात जाणार नाही, आपण सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज लावत नाहीये, आपण एक्सपोनेन्शियल लावतो. आता एक्सपोनेन्शियल आणि सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये काय डिफरन्स आहे त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे, एंड स्क्रीनला पण मी टाकून दिली, ती आय बटनवर पण तुम्हाला दिसत असेल. मग त्याच्या सेटिंगमध्ये आल्यानंतर आपण सर्वात पहिले काय करू, आपण कलर चेंज करून घेऊ, ब्लॅक करू, थोडं त्याला ठीक करून घेऊ. त्यानंतर आपल्याला नऊच्या ठिकाणी ना टू हंड्रेड करायचं आहे, क्लोजिंगच ठेवायची आहे. इथे पण ई एम ए सिलेक्ट करायचं आहे आणि ओके म्हणायचं, बस that's all, इतकंच आपल्याला करायचं आहे. आता two hundred exponential moving average मी का सिलेक्ट केला हा पहिला प्रश्न. कारण आपल्याकडे भरपूर प्रकारचे ई एम ए आपण वापरतो, पण टू हंड्रेड वापरायच्या मागचं लॉजिक काय मित्रांनो, की टू हंड्रेड हा लास्ट सपोर्ट असतो डेली कॅन्डलला. लक्षात ठेवायचं, डेली कॅन्डलला. इंट्राडेमध्ये सुद्धा तुम्ही त्यावर ट्रेड करू शकता, त्याची स्ट्रॅटजी थोडीशी वेगळी आहे. पण आपण स्विंग ट्रेडिंगसाठी जेव्हाही पाहतोय ना, तेव्हा आपल्याला डेली कॅन्डल बेसवर टू हंड्रेड लावायचा, कारण आपण इथे swing trading करणार आहे, म्हणून आपल्याला डेची कॅन्डल हवी मित्रांनो. आपल्याला त्याच्यापेक्षा खालची किंवा त्याच्यापेक्षा मोठी घ्यायची गरज नाही आहे. डेची काय घेणार आहे आपण, की आपण एक हप्ता ते मॅक्सिमम वन मंथ इथे होल्ड करणार आहे आणि त्यामधनं एक चांगला ट्रेड आपल्याला इथे पाहायला मिळणार. आता हा लास्ट सपोर्ट आहे, याच्या खाली कधी गेलं स्टॉक तर आपण असं समजू शकतो की हा डाऊन फॉल मध्ये आहे. म्हणून पन्नासचा ब्रेक होऊ शकतो, शंभरचा ब्रेक होऊ शकतो, पण टू हंड्रेडचा ब्रेक झाला तर हा शॉर्ट टर्मसाठी किंवा लॉंग टर्मसाठी पण एखादा स्टॉक हा डाऊन फॉलमध्ये. आपण एक्झाम्पल भरपूर पाहणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. आता जसं की इथे ॲक्सिस बँक लावलेली आणि तुम्ही इथे थोडंसं व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला इथे दिसेल की हा मुव्हिंग ॲव्हरेज आहे आपला, याला ह्या ग्रीन कॅन्डलने ब्रेक केला. दोन क्रायटेरिया लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, आहे ना, ब्रेक होताना बॉडी मोठी हवी आहे, ती कॅन्डल ब्रेक करते ती. त्यानंतर तिच्या जवळ पण आलं तर आपण तिथे बाय करू शकतो. जेव्हाही तुम्हाला ही ब्रेक होताना दिसते तर दुसऱ्या दिवसाचा वेट करायचा, कारण प्रॉपर ब्रेक झाली नाही. हा, त्याच दिवशी ब्रेक होते प्रॉपर तर तुम्ही तिथे ट्रेड बनवू शकता. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तीन वीस पर्यंत वेट करायचा आहे. का? कारण डेची कॅन्डल ऑलमोस्ट कंप्लीट होते दहा मिनिटामध्ये, एवढा फरक होणार नाही. त्यामुळे आपल्याला तीन वीस पर्यंत पाहायचं आहे. तीन वीसला कधी तिने ब्रेक केलेलं आहे तर आपण तिथे डायरेक्ट ट्रेड बनवू शकतो, अन्यथा दुसऱ्या दिवसाचा आपल्याला वेट करायचा. कधी मुव्हिंग ॲव्हरेजच्याच वर कधी मार्केट ओपन झाला आणि तिथूनच वर निघतं तर तिथे आपला एक ट्रेड बनवू शकतो. या प्रकारे साधन सिंपल आहे. आता तुम्ही म्हणणार की ऑलरेडी कधी स्टॉक वरती सोडून द्यायचं आहे. आपल्याला असे स्टॉक आयडेंटिफाय करायचे मित्रांनो की जे मुव्हिंग ॲव्हरेज जवळ आणि मुव्हिंग ॲव्हरेजला ब्रेक करताय, कारण तिथून रिस्क टू रिवॉर्ड रेशो खूप छान मिळतो. तुम्ही इथे जसं पाहू शकता की आपल्याला रिवॉर्ड किती छान मिळाला, रिस्क काय होते आपली मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली स्टॉप लॉस असणार आहे आपला. मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली कधी कॅन्डल क्लोज होते स्ट्रॉंग रेड कॅन्डल, तर आपण इथे आपला स्टॉप लॉस ट्रिगर करणार आहे. साधं आणि सिंपल आहे. आणि तुम्ही पाहू शकता तिथून किती मोठा ट्रेड आपल्याला पाहायला मिळतोय. एवढं बेसिक आहे. आता तुम्ही म्हणणार हे तर बेसिक आहे, याच्यातमध्ये काय काय काहींना काय असतं ना, काही जास्ती गोष्टी मिक्स करून दाखवलं की हे इंडिकेटर लावा, ते इंडिकेटर लावा, असं करा तसं करा, तर त्यांना वाटतं हां आता हा जास्ती प्रॉफिटेबल आपल्याला ट्रेड पाहायला मिळतोय. मित्रांनो तसं काही नसतं. तुम्हाला जास्ती इंडिकेटर जास्ती हे करून तुम्हाला ट्रेड ॲक्सेस करायचा आहे का तुम्हाला पैसा मिळवायचा हे पहिले डिसाईड करा. मला कधी पैसा मिळवायचा आहे तर मला जितकं साधं सिंपल इथे पाहायला मिळेल आणि माझा ट्रेड त्याप्रमाणे ॲक्टिवेट होईल त्याला मी प्राधान्य देईल. एंड ऑफ डे काय आहे, मला ट्रेडमधनं पैसा मिळवायचा आहे, मला ह्या स्ट्रॅटर्जीमधनं पैसा मिळवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी जी सांगितली की आपल्याला तीन वीसला बाय करायचं आहे, कधी त्याने ब्रेक केला. आता इथे कसं होऊ शकतं, जेव्हाही मुव्हिंग ॲव्हरेज जवळ पण मार्केट येतंय तर आपण बाय करू शकतो. का? कारण तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो, दोनशेच्या कधी वरती मार्केट आहे तर हे बुलिशच आहे आणि दोनशेच्या खाली कधी येतं हा बेरिश, एवढं लक्षात ठेवायचं. मग स्विंग ट्रेडिंगसाठी आपल्याला बेरिश स्टॉकमध्ये एंटर करायचं नाही. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, इथे जवळ आला, इथे जवळ आला, इथे जवळ आला, आपण कुठूनही इथे स्विंग ट्रेडिंगसाठी बाय करू शकतो. पण आता स्ट्रॅटर्जीमध्ये थोडा फरक होतो, समजून घ्यायचं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो व्हिडिओ पूर्ण पाहत जा, कारण काही जण फक्त स्टार्टिंग पाहून निघून जातात आणि त्यांना नंतर ते समजत नाही, मग ट्रॅप होऊन जातात आणि मग खूप सारे प्रश्न पडतात त्यांना. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहिजे सवय ठेवत जा मित्रांनो, कारण जे शिकायचं आहे ना ते कधी तुम्ही पूर्ण शिकलात तरच तुम्हाला फायदा आहे. अर्धवट ज्ञान हे हानिकारक असतं. जेव्हाही आपण मुव्हिंग ॲव्हरेजच्या थोडंसं दुरून, सपोज इथे आम्ही बाय केलंय, तर माझं टार्गेट इथे कमी राहणार आहे, कारण माझा स्टॉप लॉस ह्या मुव्हिंग ॲव्हरेजच्याच खाली आहे लॉजिकली. मग मी इथे टार्गेट कमी घेणार आहे किंवा माझी जी क्वांटिटी ती पण मी इथे कमी घेणार आहे. जेव्हा मला अशी सुवर्ण संधी म्हणू शकतो आपण याला, गोल्डन चान्स, की अशी संधी भेटेल तेव्हा मी माझ्या फुल ताकदने, फुल स्ट्रेंथने यामध्ये एंट्री करणार आहे आणि इथून मी लॉंग टर्मसाठी म्हणजे जास्ती दिवसासाठी पण होल्ड करू शकतो. अशा ठिकाणी मी जास्ती दिवसासाठी होल्ड करणार नाही. नो डाऊट तो वर गेलेला आहे, नो डाऊट तो वर गेलेला आहे, पण मी जास्ती दिवसासाठी होल्ड करणार नाही किंवा मी ट्रेल करत जाईल. आणि याच्यामध्ये तुम्ही प्राइस ॲक्शन पण इन्क्लूड करू शकता की हे रजिस्टन्स दिसतंय, इथून बस त्याने रिव्हर्सल घेतला आणि परत त्याला ब्रेक केला. तर ॲज पर प्राइस ॲक्शन तिच्यात आपल्याला इन्क्लूड करायची आहे मित्रांनो. पण जेव्हाही ह्या प्रकारचा तुम्हाला स्टॉक पाहायला मिळेल ना, तर इथून तुम्हाला खूप मोठा चान्स हा मिळणार आहे. आता आपण अजून काही स्टॉक पाहूया. पहिले आपण बँकिंग सेक्टर पाहिलं, आता आपण फार्मा सेक्टरमध्ये आलोय मित्रांनो. आणि तुम्ही इथे परत पाहू शकतात की जसा तुम्हाला जवळ इथे पाहायला मिळाला मुव्हिंग ॲव्हरेजच्या, तर तुम्हाला इथून छान ट्रेड पाहायला मिळाला. आपल्याला swing trading करायची. स्विंग ट्रेडिंगचे नियम तुम्हाला माहिती आहे, आपण डिलेवरीमध्ये घेतो, त्यामुळे आपल्याला तिथे काही पॅनिक होण्याची गरज नाही. आणि आपण एक थोडासा सर्टन पिरियड आपला तिथे वाढलेला असतो जेव्हाही तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि आता ज्या प्रकारे इथे तुम्हाला दिसते की त्याने तीन वीसलाच ब्रेक केलं असेल, कारण त्याची कॅन्डल ही मुव्हिंग ॲव्हरेजच्याच वरती इथे क्लोज झालेली आहे. मग आपला इथे कधी एंट्री होते आणि आपला स्टॉप लॉस इथे आहे, तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला ट्रेड हा इथे कंटिन्यू बुलिश साईडचाच पाहायला मिळतोय. आता मी इथे निगेटिव्ह एक उदाहरण दाखवू शकतो तुम्हाला की याच्या खाली असताना आपल्याला कुठेही बाय करायचं नाही. जसं त्याने ब्रेक केलं तर इथे मार्केट खालच्या साईडला येतंय आणि त्यानंतर मार्केट खाली आला. आता मार्केट कुठपर्यंत खाली येईल, कोणता स्टॉक कुठपर्यंत खाली येईल, हे ॲज पर प्राइस ॲक्शन होतं. पण आपल्याला स्विंग ट्रेडिंगसाठी यामध्ये एंटर करायचं आहे तर आपण या ठिकाणी प्राइस ॲक्शनचं कन्फर्मेशन झाल्याशिवाय एंटर करायचं नाही. हां, इंट्राडेमध्ये तुम्ही कधी सेलिंग करताय मित्रांनो, तर सेलिंगसाठी तुम्ही डेली टाईम फ्रेमवर टू हंड्रेडला कधी खालच्या साईडला ब्रेक केलं तर तुम्ही इथे एंटर करू शकतात मित्रांनो. आता इथे आपण एस सी एल लावलेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता त्याने आत्ताच नुकतं ब्रेक केलं. तुम्ही म्हणणार की अरे काही स्टॉकने तर खूप दिवसापूर्वी केलं. त्यासाठी मी म्हणतोय की तुम्हाला हे आयडेंटिफाय करत राहायचं आहे की कोणता स्टॉक ब्रेकआउट जवळ आलाय, कोणता stock two hundred exponential moving average जवळ आलेला आहे, हे आयडेंटिफाय करायचं. आणि तुम्ही इथूनही पाहू शकतात की इथेही एक चांगला स्विंग ट्रेड ॲक्टिवेट झालेला आहे. आता मित्रांनो इथे H D F C bank लावलेली आहे. एच डी एफ सी बँकला पण तुम्ही पाहू शकतात की इथे त्याने ब्रेक केलेला आहे आणि तिथून आपल्याला एक ट्रेड पाहायला मिळालेला आहे. म्हणजे स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही कोणताही स्टॉक इथे आयडेंटिफाय करून फक्त क्रायटेरिया असा आहे तुमचा, जी कॅन्डल ब्रेक करणार आहे दोनशेला त्याच्याच खाली तुमचा स्टॉप लॉस हवा. आणि त्यानंतर जसं ते पुढे जाते तर आपलं जे स्टॉप लॉस शिफ्टिंगचे व्हिडिओ आहेत की आपण स्विंग टू स्विंग आपले स्टॉप लॉस इथे शिफ्ट करू शकतो, तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही इथे आपला स्विंग ट्रेड हा स्टॉप लॉस शिफ्ट करत पुढच्या दिशेला सुद्धा जाऊ शकता. त्याचे भरपूर उदाहरण आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल, एवढे स्टॉक मी कसं काय आयडेंटिफाय करू, प्रत्येक स्टॉकला मी पाहू का? तर मित्रांनो कधी शिकायचं तर पाहावं लागेल. पण यामध्ये कधी तुमचं म्हणणं असं असेल की नाही आम्हाला काही असं स्कॅनर हवंय की तिच्यामध्ये आम्हाला टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज जवळ आलेले स्टॉक ॲटोमॅटिकली स्कॅन व्हायला हवे, तर तुम्हाला हॅशटॅग Marathi Money Scanner म्हणून टाईप करायचं आहे. आणि ह्या स्ट्रॅटर्जीला आपण इंडेक्समध्ये पण यूज करू शकतो का, त्याच्या संदर्भात पण जाणून घ्यायचं असेल तर हॅशटॅग Marathi Money इंडेक्स म्हणून टाईप करायचं आहे. स्कॅनरचे कधी कमेंट जास्ती आल्या तर आपण स्कॅनरचा व्हिडिओ लवकर आणू, इंडेक्सच्या कधी कमेंट आल्या तर आपण इंडेक्सचा आणू, पण हॅशटॅग Marathi Money म्हणून पुढे टाईप करायचं आहे. आणि अशाच प्रकारची सिम्पल कन्सेप्ट कधी तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.